आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू, जिवंत बिबट्यासोबत घेतला नागरिकांनी सेल्फीचा आनंद, तडफडून झाला बिबट्याचा मृत्यू. नांदखेड भंडारज गावादरम्यान घडली घटना, वन विभागाचे कर्मचारी पोहोचले उशिरा. पातूर तालुक्यातील नांदखेडा ते भंडारज फाटा दरम्यान एका चार वर्षीय बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. घटना घडली त्यावेळेस बिबट्या जिवंत अवस्थेत होता. घटनेची माहिती लगेच स्थानिक नागरिकांनी वन विभागाला दिली, परंतु वन विभागाचा कुठलाही कर्मचारी अथवा अधिकारी वेळेवर घटनास्थळी पोहोचला नसल्यानं बिबट्याचा तडफडून मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. चार ते साडेचार वर्षाचा तरुण बिबट्याला धडक लागली त्यावेळेस बिबट जिवंत होता. त्याला वाचवण्यासाठी कुठलीही हालचाल नसल्याने त्याचा मृत्यू झाला. उलट नागरिकांनी सदर घटनेची मजा घेत त्याच्यासोबत फोटो सेशन केले. बिबट्याच्या मृत्यूनंतर वन विभागानं त्याला ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी घेऊन गेले असले तरी या गंभीर घटनेची कसून चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणं महत्त्वाचं आहे.